सिडको बजरंग चौकातील रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यासाठी गेलेल्या पथकाला विरोध करत इमारत निरीक्षक रवींद्र देसाई आणि त्यांच्या सहकाऱ्यांना शिवीगाळ केल्याप्रकरणी दोन जणांविरोधात अतिक्रमण विभागाकडून तक्रार दाखल करण्यात आली असून रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती महानगरपालिका प्रशासनाकडून देण्यात आली आहे. गुरुवारी सायंकाळी महानगरपालिका उपायुक्त सविता सोनवणे यांनी सिडको बजरंग चौकात रस्त्यावरती हातगाड्या लावल्या असल्याने त्या गाड्या हटवण्यात याव्या म्हणून उपायुक्त सोनवणे यांनी इमारत निरीक्षक रवींद्र देसाई यांना तात्काळ बजरंग चौकात जाण्याचे आदेश दिले आणि त्यानंतर इमारत निरीक्षक देसाई हे पथक घेऊन घटनास्थळी जाऊन त्या ठिकाणी रस्त्यावर उभी असलेली पाणीपुरीची गाडी हटवत असताना जमाव जमा झाला आणि गाड्या उचलण्यास विरोध करत त्यातील दोन युवकांनी रवींद्र देसाई यांना शिवीगाळ करत धक्काबुक्की केला असल्याचा आरोप इमारत निरीक्षक रवींद्र देसाई यांनी केला आहे. कारवाईला विरोध होत असल्याने वरिष्ठांना कळवले असता घटना ठिकाणी तात्काळ पोलीस स्टॉप आणि महानगरपालिका नागरी पथक आणि त्यांचे प्रमुख प्रमोद जाधव तिथे आले. तोपर्यंत ते लोक तिथून पळून गेले होते. इमारत निरीक्षक रवींद्र देसाई यांच्या तक्रारीनंतर सिडको पोलीस स्टेशनमध्ये मध्यरात्री उशिरा दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.